सोलापूर शहरातील भवानी पेठ भागातील भगवती शिवगंगा मंदिरात होळी पौर्णिमेनिमित्त भगवती शिवगंगा मातेला पाचशे एकवीस किलोची द्राक्षाची आरास करण्यात आली होती. या पूजेसाठी वेदमूर्ती शिवयोगी शास्त्री व वेदमूर्ती वीरेशस्वामी कुमारस्वामी यांनी पौरोहित्य केलं.
नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी द्राक्षाची महापूजा केलेला आहे. द्राक्षाची सेवा श्री देवरे परिवारतर्फे ते अर्पण केलेलं आहे. तसं काही भक्तांनी पण अर्पण केलेलं आहे. विशेष म्हणजे नवरात्रामध्ये राजोपचार पूजा होत असतात नऊ दिवस. तदनंतर अंबा महोत्सव करत असतात. ज्या ज्या वेळी जे जे फल येतो त्या फळाची पूजा करत असतात आणि द्राक्ष, आंबा, संत्रा आणि भाजीपालाचे सर्व जे जे सृष्टीमध्ये ते हे त्या ज्या ऋतूमध्ये जे जे वस्तू उत्पन्न होतो शेतामध्ये त्याच्याने हे महा आज आदिशक्ती जगदंबा शिवगंगा माताची महापूजा होत असतात. हे सर्व पूजा करण्यासाठी समस्त शिवगंगा नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री राजेंद्र डॉक्टर राजेंद्र गुळे आणि अप्पासाहेब लक्षेट त तसेच गंगाधर बिराजदार आणि राजू कणिके आणि सिद्धू ढोबळे स सर्व सभासद आणि संचालक मंडळी आपल्या हिरिरीने हे कामं करून हे आज मा जगन्माते आदिशक्ती शिवगंगा मातेला कृपा पात्र होत आहेत. असे त्या शिवगंगा माते नवसाचा पावणारी महादेवी आहे.
शिवगंगा नवरात्र महोत्सव तरुण मंडळाच्या वतीने हुताशनी पौर्णिमा किंवा होलिका होलिका होळी उत्सव पौर्णिमेनिमित्त द्राक्षोत्सव इथे साजरा करण्यात आलेला आहे. श्रीदेवीची पूजा आज सकाळी जेव्हा संपन्न झाली त्यावेळी पूर्ण गर्भमंदिरामध्ये देवीचा जो मंडप आहे तो द्राक्षाचा केला गेलेला होता आणि ही सेवा गोरामणीचे श्री आप्पासाहेब काशीनाथ जेवरे यांनी ही सेवा पाचशे एकवीस किलो द्राक्षांची सेवा त्यांनी दिलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे आणि आज या महत्त्वाच्या दिवशी पवित्र सणाच्या निमित्तानं ही जी सेवा झालेली आहे याचं कौतुक सर्व भक्तमंडळीमध्ये होत आहे.
या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी शिवगंगा मातेचं दर्शन घेतलं.
करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.